श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये तुकाराम बीजे दिवशी nandur ki vruksh का हलतो सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. जगद्गुरू श्री संत तुकाराम बीज ज्या दिवशी असते त्या दिवशी तीर्थक्षेत्र dehu या ठिकाणी कार्य आश्चर्यकारक घटना घडत असतात. काय चमत्कारी घटना घडतात त्याविषयी काही आध्यात्मिक व साहित्यही सांगितलेले आहेत. तर ते एका कोणते आहे त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्ञानदेव रचिला पाया तुका झालासे कळस, वारकरी संत परंपरेचा कळसा अध्याय ठरलेले जगद्गुरू संत Tukaram Maharaj यांची 2 दिवसानंतर तुकाराम बीज आलेली आहे. म्हणजेच फाल्गुन वैद्य द्वितीय दिवशी तुकाराम महाराजांनी सदैव वैकुंठ गमन केले. त्या दिवशी तुकाराम महाराजांनी सदैव वैकुंठा जमा केले. संत Tukaram Maharaj 17व्या शतकातील सामाजिक प्रबोधनाची मुहूर्तमेढ रोवणारे निर्भीड कवीच होते. समाजाच्या तळागाळातील लोकांना सहज उमजतील अशा संत रचना तुकाराम यांनी केलेल्या आहेत. सर्वांना माहितीच आहे, भगवान श्रीराम आणि शरयू नदीमध्ये देहत्याग केला त्या भगवान श्रीकृष्ण आणि भारताचा बाण असलेला नंतर सदेह वातावरणात म्हणजेच पंचमहाभूतात गेलेले हे दोन्ही अवतार होते. परंतु मानव असूनही सदैव वैकुंठ गमनाचे सामर्थ्य दर्शवणारे संत Tukaram Maharaj हे एकमेवच होते. तुकाराम बीज म्हणजेच संत तुकाराम महाराजांचा सदैव वैकुंठ गमनाचा दिवस. जगद्गुरू संत तुकाराम हे मानवाच्या रूपातील एक अवतारच असल्याचे उदाहरणच म्हणजे सदैव वैकुंठ गमन केल्याने भगवान राम आणि भगवान श्रीकृष्ण हे देवांचे अवतार होते आणि त्यांनीही सदैव वैकुंठ गमनच केले होते. पण मानव जन्म घेऊनही सदैव वैकुंठ गमन करणारे म्हणजेच जगद्गुरू संत Tukaram Maharaj. संत Tukaram Maharaj सर्व काळ हरिनामादंगा असल्याने हे देहापासून नसल्यासारखेच होते. आपण आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की ज्या दिवशी तुकाराम बीज असते त्या दिवशी काय चमत्कारी घटना घडतात, तर त्या कोणत्या त्या आता आपण पाहूया. श्री तीर्थक्षेत्र dehu येथे संत Tukaram Maharaj जेथून वैकुंठाला गेले त्या स्थानावर आजही एक वृक्ष आहे, त्याचे नाव आहे नांदुरकी. नांदुरकी वृक्ष आजही तुकाराम बीजेला बरोबर दुपारी 12:02 ज्या वेळेला तुकाराम वैकुंठाला गेले त्यावेळेस प्रत्यक्ष हलतो आणि त्याची अनुभूती सहस्त्र भक्तगण घेतात. प्रत्येक गोष्टीचे उत्तर अध्यात्मात असते, कारण अध्यात्म हे एकमेव असं परिपूर्ण शास्त्र आहे.
कारण ईश्वरी बुद्धीला सर्वच काही माहिती असते. तीर्थक्षेत्र देहूला वैकुंठ गमन केलेल्या स्थानिक असलेल्या वृक्ष तुकाराम बीजेच्या दिवशी बरोबर दुपारी 12 वाजून 2 मिनिटांनी हलण्याचे मागे काय आध्यात्मिक शास्त्र आहे किंवा कोणत्या आध्यात्मिक आहे ते आता आपण जाणून घेणार आहोत. ते असे सांगितले जाते की देहूला वैकुंठ भ्रमण केलेल्या स्थानिक विष्णू तत्वाशी संबंधित क्रियाशक्ती तेथील भूमीमध्ये भवऱ्याच्या स्वरूपात कार्यरत आहे. त्यामुळे त्या स्थानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच स्थळ, काळ आणि वृक्ष हलण्याचा तो क्षण एक एकत्रित संयोगाने भूगर्भातील शक्ती कार्यरत होते आणि वैकुंठातील विष्णू ऊर्जा स्थळाला 12 वाजून 2 मिनिटांनी स्पर्श करते. त्याचवेळी विष्णू तत्वात्मक प्रकट ऊर्जेच्या भूमीवर अवतार होते आणि यामुळे ऊर्जेच्या स्पर्शाने वृक्षाचे पाने हलतात. नांदुरकी वृक्ष हलणे यामागचे स्थळ महात्म्य असल्याबरोबरच काही काळ महात्म्यही आहे, जेथे स्थळ आणि काळ या दोन्ही ऊर्जांचा संगम झालेला आहे. तुकाराम महाराजांनी बरोबर दुपारी 12 वाजून 2 मिनिटांनी वैकुंठ गमन केले. त्या दिवशी स्थळाशी संबंधित जी ऊर्जा वैकुंठ लोकातून खाली आली ती तेथून नांदुरकी वृक्षाच्या ठिकाणी घनीभूत झालेली आहे. कारण या वृक्षाच्या ठिकाणी Tukaram Maharaj आणि सर्व समाज मंडळी एकत्र जमली होती. श्री विष्णूचे वैकुंठ लोक या क्रियाशक्ती संबंधित आहे. आजही या ठिकाणी भूगर्भात ही ऊर्जा सूक्ष्म भोवऱ्याच्या स्वरूपात वास करत आहे. अजूनही भक्तांचा काही लाखो वारकऱ्यांची श्रद्धा वैकुंठ लोका तुमची काळे आहे. ऊर्जा तुकाराम बीज बीजेच्या दिवशी विशेष साक्ष देण्यासाठी वैकुंठ लोकातून बरोबर दुपारी 12 वाजून 2 मिनिटाला भूमीच्या दिशेने येते. या प्रकारे श्री विष्णूच्या क्रिया ऊर्जेचे भूमिरूपण अवतरण आहे. नांदुरकी वृक्ष हालतो याचा अनुभव प्रत्यक्ष घेतलेले लाखो भाविकही आहेत. भारतातील संत परंपरा आणि परंपरेच्या रूपाने वर्षानुवर्ष भक्त कल्याणासाठी देव देत असलेली ही अवतरणिक साक्षच आहे. किती महान आहे याची प्रचिती देहूमधील आलेल्या भक्तांनीच घ्यावी. नांदुरकी वृक्ष प्रत्यक्ष हलते वेळेस ज्या भाविकांनी पाहिले त्यांना असे मत आहे की ज्यावेळी नांदुरकी वृक्ष हलतो त्यावेळी भोवतालचे वातावरण हे स्तब्ध होते. जणू काही इतर पशुपक्षी, झाडे ही क्षणासाठी थांबलेलीच असतात. आपल्या सर्व हालचाली थांबून स्तब्ध झालेले असतात. जगद्गुरू संत Tukaram Maharaj वैकुंठाला गेले त्यावेळेपासून भूमीत बुद्ध झालेले स्थळ विषय क्रियाशक्तीच्या भोवऱ्याला बरोबर तुकाराम बीजेच्या दिवशी वैकुंठ लोकातून येणारी काळ ऊर्जा ज्यावेळी स्पर्श करते त्याचवेळी या साक्षी म्हणून वृक्ष हलतो. नांदुरकी वृक्ष हलण्याची संपूर्ण माहिती तर लाखो भाविकांनी नांदुरकी वृक्ष हलण्याचे चमत्कार आहे तो प्रत्यक्ष डोळ्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. तर आजही तुकाराम बीजेला तो वृक्ष हलतो. तीर्थक्षेत्र dehu येथे तुकाराम बीज ज्या दिवशी असते त्या दिवशी भजन, कीर्तन, महाप्रसाद असे अनेक विविध कार्यक्रमाचेही आयोजन केले जाते. लाखोंच्या संख्येने भाविक येथे उपस्थित असतात. दरवर्षी तुकाराम बीज या दिवशी तीर्थक्षेत्र dehu या लाखोंच्या संख्येने भाविक नांदुरकी वृक्ष दर्शन घेण्यासाठी येत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपणा सर्वांना जर आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री Tukaram Maharaj की जय असे नक्की लिहा व श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.